अडूने, बया, अडू नये कस फेडायचं त्या कर्जदारांचं पैस कवीराय एक तरी तमाशा करूया देणकर्यांनी धरण धरले दारात खरच कवीराय देनकरे हात घाईवर आलेती, ती <laughs> येऊ देत जीवाच कोड सुट चाललंय डोक्यात एक एक प्रकाश किरण जीव लागलाय कवी ठरलं तुझ्या वाचून तमाशा शब्दा वाचून काव्य आणि वाणी वाचून गाणं करायचा बये वाचून तमाशा करायचा धोंडी आज रात्री तमाशा करायचा तमाशा अगं हे मावशी आहे काय ग अगं मथुरी का मारा ना वा जाया ज तर रस्ता बंध हाए। अरे चल सर गपेश रस्ता बंद है हा हा काय म्हणू देवाची विच्छा म्हणून कोण तुझा देव मी नाही जाणत जा आता ग मावशी बाजूला सरसोज का घेऊ कडीवर अगं गप दे? ओ देवा ओ कृष्ण देवा अरे धावा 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 बिगी बिगी अब ये बगा ये ही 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 अब या की बिगी बिगी या या बिगी बिगी या या, या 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 कविराज कविराज उठा, उठा उठा चला बाहर जरा था जिमी तू शुरू कर ऐका किसन देवा ती चंद्रावळ तुम्हाला शिव्या घालती विद्यार्थीला उत्तर धोंडी ही नव्हे रे माझी चंद्रावळ व शी <laughs> बघा खरी

कानव करायला लागले की म्हण म्हण काहीतरी ऐका ऐका मृग जळवत जग उद्भवले हे जाण सर्व माया वाटविराय देखत भूले हे समजून का तू भूलशील वाया ऐका ऐका तरी तुम्ही ऐका ते म्हटले महाराज शास्त्रज्ञान आम्हाचे नग आम्हाचे नाव नाही पाहिजे सुंदर सुंदरा ही लावणी म्हणा तशी आली मोत्याचा भांग मोत्याचा भांग नाही रे धुंडी नाही जमत बयाुशी जन्मात पहिल्या घाल तुझ्या बाबती माझ्या घरात विशुद्ध जातो आम्ही सांभाळ आहे समजा गाव थुकतो आम्हाला हजार माणसात डब टाकून हे थोंडीबा इतक दिवस काढलत तसं आणखी काढा पुन्हा तमाशे करूया मी पण उभी राहीन तू आलीस त्याला समजा घोटाळा झाला भोंडी निघाले मी तोंड नाही ना त्यांची कवि राय जातो आम्ही गेली सारी जाऊ दे जाऊ दे त्यांना सुगी संपली पाखर उडून गेली दोशी बुआ, दोशी बुआ। या सौकर। बसा। बसा। कशाला तमासगीर तुम्ही कर्ज घेताना थोर तोंडाने सांगितलं दुप्पट परत करीन एक छदाम देखील देणार नाही कोणी तुम्हाला आमची रक्कम या क्षणाला परत करा सावकार आम्ही भीक मागून तुमचं कर्ज फेडू पण आमची आब्रू नका घेऊ आब्रू तुम्हा तमासग्रार कसली आली अब्रू सावकार थोडे दिवस थांबा माझ्या बैला बर वाटलं की मेली तर आम्हाला काय त्याच सावकार काय बोलता हे इतका राग येतो तर कर्ज काढलं कशाला का मोठा शिरपे झुलवीत आला होता कुठं येतो ठीक आहे सावकार जरा थांबा हे आमचे मुनीमजी बे आपली तुम्ही गोतात आणलं मला अहो हा राम जोशी पुरता लफंगा आहे लफंगा मी मी आपल्याला सांगायला हो आलो होतो की कवीवरी मोरोपंत आलेत घरी कवीवर मोरोपंत आलेत तुम्ही थांबा येतो पैसे घेतल्याशिवाय तोंड दाखवू नका महाकवी मोरोपंत आपली वाट पाहत आहे आलोच मी मूर्ख बसून राहायच पैसे बसून कराले मग काय हे आयुष्यातल्या यशाचा कैफ काय करता त्या शिरपेचा त्या सावकाराला देऊन टाकतो मी देऊ देणार नाही मी रस्तो रस्ते गाणी म्हणून भीक मागेन आणि त्यांचे पैसे फेरीन पण हे त्या सावकाराच्या पदरात टाकतो नका, नका। माझ्यासाठी आपली नाचकी झाली घ्या माझ्या लौकिक आयुष्याचा शेवट तुमच्या पवित्र हाताने होऊ द्या मला दृष्टी आली ती झोपेतच मी समोर पाहिली ती सारी स्वप्न आता उजाडला आहे स्वप्नातल्या संपत्तीचा हा शेवटचा ठेवा घ्या आणि प्रकाशाचा मार्ग मला मोकळा करा घ्या हा शिरपेच राय भया त्या शिरपेचा पेक्षा माझ काहीच त्यांच्या उठात गाला व्यवहारी जगात काळजाला पाषाण आणि पाषाणाला रत्न मिळतात भया राम जोशी संपला नाही राम जोशी संपला नाही वनवासानंतरच रामाचं सामर्थ्य जगाला कळलं हा घ्या ठेवा आपला शिरपेच देव देव्हाऱ्यातच असावा का तुम्ही एवढे माझ्यावर उपकार करता मी आपल्यावर काय उपकार करणार कविराज आपण माझ्यासाठी एकच गोष्ट करा काय करू सावकाराच्या घरी नवरात्र चालू आहे तिथे देवी पुढं आपलं पारमार्थिक काव्य ऐकवा तो आपल्या वाणीवर खुश होईल आणि कर्जफेढीला हवी तेवढी मदत देईल कर्जफेडीसाठी नव्हे बुवा आपल्या प्रतिभेच्या गौरवासाठी मी आपल्याकडे भीक मागतो माझी एवढी इच्छा पूरी करा ऐका होय म्हणा पाहुणे कोणी मोठे दिसतात अहो हे बारामतीचे महाकवी मोरोपन मोरोपान महाकवी मोरोपान गीता सुधा नदीत गीता सुधा नदीत स्नाने जातात तापमळ सर्व सहजये, सहजे गर्व देव गंधर्व पण सारखे सत्पुरुष महाकवी आज तुळजापुरी आले जगद गेले सात दिवस चाललेल्या नाम संकीर्तनाची सांगता आपल्या हातून होणार केवढ भाग्य आहे आमचं स्तुती माणसाची करू नये परमेश्वराची आपण ही सावध सावभा दो दिवसाची तनुजी साची

మగ విసరా మగ విసరా భై భై సాగేశోయ రే వ చోరే సగే సోయ రే వంచోరే జవర మిరమితావరథవా జవర మిరమితావరథవా शिते तवरती भूते भोवती शिते तवरती भूते भोवती कोण कुणाचा सका जीवा संस्कृतातली प्रचुरता आणि प्राकृताची सरळता यांचा संगम पैसा तो वरी पैसा मंच कि म्हणतील घ्याल हवा मंच कि म्हणतील हवा हरी सी भरि सी भरी भा हरी भा खोड़ हरी सी भरी भा भॻवान मोरोपंथाने आपल्याला आलिंगन दिलं आहे धन्य आहात आपण आपल्या काव्य रचनेवर आम्ही प्रसन्न झालो जग आपणाला समर्थांचा अवतार म्हणतो आणि आपण मला आलिंग कशासाठी पंत लोक लोकशिक्षण साधता यावं म्हणून मी ग्रह त्याग धर्म त्याग केला पण लौकिकाचा कैफ चढताच मी व्यक्ती सुखात रंगलो त्याचं प्रायश्चित्त मला मिळालं जगात माझं पांडित्य नालायक ठरलं कलिताहंकृती जाणे बंधा बंधामोक्षाशी अनुभवी चढला तो पंडित इतर नव्हे जरी पुष्कळ सर्व शास्त्र ही पढला बुवा हे आपलं कर्ज खत माझ कर्ज फिटलं क्षमा करा आपली योग्यता कळली नाही मला जशी बाबा खरंच आपली लावणी अमर आहे आमचं एक सांगणं आहे आपण तिला केवळ श्रृंगारातच गुरफडून देऊ नका ती अशी सत्कारणी लावा शतकोटी पातक्यांचा उद्धार कराल आज्ञा गुरुरायाचा हात धरून या परभुवना गेलो सदे असता विधेय स्थितीने जिताच मी मेलो माझ्या काव्याला जडलेली शृंगाराची संगत या डफा बरोबर सुटली इथून पुढे आपली प्रमाण. शास्त्री मग अहो मुद्गल शास्त्री तुमच्या कुळाचा उद्धार झाला प्रत्यक्ष मुरो तुमच्या रामला महाकवी म्हटले सारा महाराष्ट्र त्याच्या काव्याची पूजा करू लागला प्रत्यक्ष मोरपंथाने महाकवी म्हटलं सारा महाराष्ट्र त्याच्या कांद्याची पूजा करू लागला तुम्ही कुठे ऐकलं ते हो इथं आलाय तो हा? वेशी जवळ सारा सोलापूर जमलाय स्वतः म्हण बाबा स्वागताला गेले त्याच्या चला ನರ ಜನ್ಮ ಮಧೆ ನರ ಕರುಣಿಗೆ ನರ ಗಡಿ ತರಿ ಸಹಿ ಸಾರ್ಥಕ ಮಾನವ ಕೊಡಿ नर जन्मा मध्ये नरा बाचौऱ्याऐंशी लक्ष वेळ संसार पडला गळा चिंतेचा पिकला मळा तारधनाचा लोभटा कुणी झट कर भोवे गळा हा कसा बुकलिशी पिळा जना जना पुढे तू दावीस नाना कळा दावीस नाना कळा किती तुला मुलाचा लळा तुझ्या खापर फुटते शिरी तुला मी गोष्ट सांगतो खरी तुला मी गोष्ट सांगतो खरी आता करता पुन्हा नरे वाघडी करून घे नर घडी करून घे नर नारायण का आपलं राम आहे चल चल पारे राम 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 तू आम्हा जोशांचं घराणं अमर केलंस Ma <laughs>